मूळ भेदी, खडकाचे अंग, अभ्यासाचे फळ कार्यसिद्धी. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की झाडाचं मूळ जे असतं हे किती नाजूक असतं, परंतु या मुळानं जर एखाद्या पाषाणामध्ये किंवा खडकामध्ये जर प्रवेश केला तर ते मूळ हळूहळू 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 त्याच्या गतीनं त्याच्या गतीनं त्याच्या गतीनं वाढत वाढत एक दिवस असा येतो की तो अभंग असणारा असा जो पाषाण आहे तो दुभंगला जातो. स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या झाडाच्या मुळाप्रमाणे आपल्याला दररोज थोडी थोडी का होईना प्रगती करणं फार आवश्यक असतं. आपल्या प्रगतीमध्ये जर कन्सिस्टन्सी नसेल तर मित्रांनो, कुठलंही आपलं स्वप्न हे सहजासहजी पूर्ण होत नाही किंवा त्यासाठी आपल्याला फार मोठं संघर्ष करावा लागतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे आपण विद्यार्थी आहोत, त्यामुळं कोणतेही सणवार साजरा करायचा अधिकार सध्या तरी आपल्याला नाही. एक एवढं मोठं तत्व आहे, ते लक्षात ठेवा. हे तुम्हाला यशापर्यंत नेण्यासाठी फार महत्त्वपूर्ण ठरेल.